शुक्रवार 13 डिसेंबर 2024 रोजी हॉटेल सत्कार रेसिडेन्सीमध्ये रोटरी क्लब प्रीमियमच्या वतीने आयोजित आपले हक्क जाणून घ्या या विशेष सत्राला सभासद आणि मान्यवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सत्राचे मार्गदर्शन नामांकित अधिवक्ता ॲडव्होकेट शैलेश शाह यांनी केले. नागरी हक्क, मालमत्ता कायदे, वसियत आणि वारसा हक्क तसेच मुंबई महानगरपालिका कायद्यावर त्यांनी सखोल माहिती दिली. सत्रामध्ये सभासदांसाठी खास प्रश्नोत्तरांचे आयोजन करण्यात आले. सभासदांनी आपापल्या कायदेशीर शंकांना वाचा फोडली आणि ॲडव्होकेट शैलेश शाह यांनी दिलेली व्यावहारिक उत्तरे सर्वांसाठी उपयुक्त ठरली. त्यांच्या अनुभवसंपन्न मार्गदर्शनामुळे उपस्थितांना त्यांच्या हक्कांविषयी अधिक माहिती व आत्मविश्वास वाढला. कायदेविषयक जाणकार व्यक्तीकडून थेट मार्गदर्शन मिळाल्याने सभासदांमध्ये समाधानाचे वातावरण होते.
मी शैलेश शाह. I am practicing advocate since last 35 years in Thane Court and High Court. आज Rotary, I am also member of the Rotary. आज रोटरी क्लब प्रीमियम थानाने मला बोलवलं होतं त्यांच्या मेंबरला कायद्याबद्दल थोडंसं माहिती देण्याकरता, जनरल माहिती देण्याकरता. मलासुद्धा बरं वाटलं, कारण बऱ्याच लोकांना आपल्यामध्ये कायद्याबद्दलचं अवेअरनेस नाही आहे की प्रॉपर्टीचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं वगैरे, लँड म्हणजे काय, ॲग्रिकल्चरल लँड काय, आदिवासी लँड काय, विल काय, प्रोबेट काय, त्याबद्दल मी त्यांना थोडीफार माहिती दिली, बेसिक माहिती. मलाही बरं वाटलं. आपल्याकडे असलेलं ज्ञान लोकांना देण्यात जो आनंद असतो तो आज मी मिळवला. I am very much happy being a Rotarian. हां, माझं असं मत आहे की अशा प्रकारचे सेशन्स सारखे व्हावेत तर लोकांना अवेअरनेस येईल, कारण आपल्या प्रिएम्बलमध्ये असं म्हटलेलं आहे की negligence of law is not an excuse. प्रत्येकाला कायद्याचा अवेअरनेस असणं फार आवश्यक आहे. तर मला असं वाटतं की असे वारंवार घडावेत, त्यामुळे इंटरॅक्शन होतं आणि लोकांना बेसिक नॉलेज कायद्याचं कळेल. चालेल, आभारी आहे. Thank you.
आज आमचे मेंबर रोटेरियन शैलेश शाह, लॉयर शैलेश शाह यांचा आज सेशन होता, क्वेश्चन आन्सर सेशन होतं आणि अतिशय सुंदर असा हा सेशन झाला. रिअल इस्टेटबद्दल आपल्या कॉमन मॅन, कॉमन जनतेच्या मनामध्ये जेवढे पण प्रश्न असतात किंवा माझा कन्व्हेयन्स होईल का, म्हणजे बिल्डिंगचा कन्व्हेयन्स नाही आहे तर मग मला जर का फ्लॅट बिल्डिंग पडली मग मला परत फ्लॅट मिळेल का, किंवा मग माझं मी जर का घर घेतलं एखादं आणि जर का ते प्रॉपरली जर का त्याचं पूर्ण काय काय डॉक्युमेंट्स चेक करायचे, असे असंख्य जे प्रश्न होते ते वेगवेगळ्या मेंबर्सनी त्यांना विचारले. And the way he explained was so beautiful, so illustrative that खूप सगळ्यांना ते समजलं. Second is he also spoke about how the properties can be transferred to the legal heirs and what are the situations about the will, how does the will stand in the court of law, what are the fallacies, strengths and weaknesses of will, how it can be challenged, who can challenge it, why we should do will. So I think today was really a wonderful session where we could interact with him as an expert, as a legal expert, whatever questions that we have every day in our mind, which is related to us. And I think such sessions should be, these are wonderful sessions. I think such sessions should be conducted. I thank President from the bottom of the heart that she thought that such a session should be arranged, and it was wonderful. Thank you very much.